नमस्कार. अ, शिवजयंतीनिमित्त नारायणगाव येथून अ, जुन्नर पायथ्याजवळ रॅली काढलेली आहे. तर या रॅलीमध्ये अखंड खूप साऱ्या महिला ज्या आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत आणि अ, सौ अ, प्रियांका आकाश बोरकर यांनी ही रॅली जी आहे ही ऑर्गनाईज केलेली आहे आणि यामध्ये आता शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व्हिजिट करणार आहेत. खूप उदंड असा प्रतिसाद या रॅलीला आहे, त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
शेवंताई फाउंडेशन जुन्नर तालुका व सावित्रीबाई फुले महिला विकास मंच यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीचे औचित्य साधून महिला बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीमध्ये एक हजारपेक्षा जास्त युवती व महिला सहभागी झाल्या होत्या. हे या रॅलीचे दुसरे वर्ष आहे. या रॅलीला श्री जयेंद्र बोरकर व सौ नीता बोरकर यांनी झेंडा दाखवून नारायणगाव येथील शेवंताई पेट्रोल पंपापासून या रॅलीला सुरुवात झाली. जुन्नर आंबेगाव तालुक्यातील महिला व युवतींनी या रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राजश्रीताई बोरकर यांच्या प्रेरणेतून मागील दोन वर्षापासून या रॅलीचे आयोजन श्री आकाश बोरकर व त्यांच्या पत्नी प्रियंका बोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येते. छत्रपती समजायचे असतील तर घराघरात जिजाऊ घडल्या पाहिजेत व छत्रपतींचा इतिहास या जिजाऊंकडून घरातील सदस्यांमध्ये संस्कारित केला गेला पाहिजे, या हेतूने या रॅलीचे आयोजन करण्यात येत असल्याचे प्रियंका बोरकर यांनी सांगितले. या रॅलीचे नियोजन सरिता मावळे, साक्षी बोरकर, भारती बोरकर, सोनल खैरे, पुष्पा खैरे, स्वीटी फुलसुंदर, दीपा खैरे, तृप्ती दळवी, हेतल पटेल, वैजयंती कोऱ्हाळे, निकिता कोऱ्हाळे, अनुराधा पवार, विकी वाजगे, विनायक जाधव, कौशल सोमवंशी, शुभम नाईक, प्रतीक पवार, वैभव रेवाळे, सनी गांजवे, अनिकेत खैरे, प्रशांत पवार, स्वप्नील चंदनशिव, राहुल रोमन, संग्राम करंडे, अविनाश गाडगे, प्रणव खैरे, परीक्षित बोरकर, ओमकार मेहेर, सुयोग गांधी, धीरज कोठारी यांनी केले. या रॅलीला जुन्नर येथे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे व जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके तसेच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी भेट दिली व आयोजकांचे कौतुक केले.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.